कवठेमहांकाळ येथे रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडिया यांच्या वतीने घेण्यात आलेला कार्यकर्ता उद्योजक मेळावा हजारो कार्यकर्त्यांच्या उपस्थितीत संपन्न. माजी नगरसेवक लालासाहेब वाघमारे, पश्चिम महाराष्ट्र अध्यक्ष नानासाहेब वाघमारे. कवठेमहांकाळ येथे रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडिया यांच्या वतीने घेण्यात आलेला कार्यकर्ता उद्योजक मेळावा हजारो कार्यकर्त्यांच्या उपस्थितीत सोमवार दिनांक अठरा तीन दोन हजार चोवीस रोजी सायंकाळी ठीक सहा वाजता संपन्न झाला. कार्यक्रमाचे मार्गदर्शक माननीय रामदासजी आठवले साहेब, सामाजिक न्यायमंत्री, भारत सरकार. कार्यक्रमाचे अध्यक्ष माननीय विनोदजी निकाळजे, ईशान्य भारत प्रभारी, रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडिया. प्रमुख उपस्थिती राजाभाऊ सरवदे, प्रदेश अध्यक्ष आर पी I, तसेच सूर्यकांत वाघमारे, पश्चिम महाराष्ट्र अध्यक्ष आर पी I उपस्थित होते. आलेल्या पाहुण्यांचे स्वागत व प्रास्ताविक माजी नगरसेवक लालासाहेब वाघमारे यांनी केले, तर कार्यकर्त्यांना उद्योग व्यवसाय विषयी मनोगत पश्चिम महाराष्ट्र उपाध्यक्ष नानासाहेब वाघमारे यांनी केले. माननीय रामदासजी आठवले साहेबांचा सत्कार तालुकाध्यक्ष पिंटू माने आणि शहराध्यक्ष अमर वाघमारे यांच्यासह कार्यकर्त्यांनी केला. या कार्यकर्ता उद्योजक मेळाव्यासाठी तालुक्यातील गावागावातून व जिल्ह्यातून युवक युवती तसेच ज्येष्ठ मंडळी मोठ्या संख्येने उपस्थित होते. तसेच बेडग येथील डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या नावाची कमान व्हावी यासाठी ज्यांनी ज्यांनी प्रयत्न केले त्यांचाही यावेळी सन्मान करण्यात आला. तसेच खेळाडू जीवक वाघमारे यांचाही सत्कार करण्यात आला. त्याचबरोबर सामाजिक कार्यकर्ते महादेव वाघमारे यांना अण्णाभाऊ साठे समाजभूषण पुरस्कार प्राप्त झाल्याबद्दल त्यांचाही आठवले साहेबांच्या हस्ते सत्कार करण्यात आला. यावेळी या कार्यक्रमासाठी सुरेश बारशिंगे, परशुराम वाडेकर, सांगली जिल्हा अध्यक्ष राजेंद्र खरात, पश्चिम महाराष्ट्र सहसचिव संजय कांबळे, जिल्हा कार्याध्यक्ष अशोक कांबळे, युवक जिल्हाध्यक्ष श्वेत कांबळे, रोजगार आघाडी जिल्हाध्यक्ष अरुण आठवले, बापूसाहेब सोनवणे, आशिष गाडे यांच्यासह अनेक पदाधिकारी उपस्थित होते.